नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं PK study point YouTube चॅनलवरती. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत Mali Course याबाबत संपूर्ण A To Z माहिती. माळी प्रशिक्षण प्रमाणपत्र कार्य जो शिक्षणक्रम आहे त्यासाठी असणारी शैक्षणिक पात्रता, त्यासाठी जे काही मुक्त विद्यापीठाचे शिक्षण केंद्र आहेत त्याची माहिती आणि त्यासाठी जो काही वार्षिक तुम्हाला फीस लागणार आहे ती इत्थंभूत संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, माळी प्रशिक्षण प्रमाणपत्र हा जो शिक्षणक्रम हा अभ्यासक्रम आहे यासाठी इयत्ता 9वी पास असणं गरजेचं आहे आणि इयत्ता 9वी पास परीक्षेतील शेकडा गुणच तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरताना टाकावे लागणार आहेत. जसं की 1 जूनपासूनच या ठिकाणी 1 जून 2024 पासूनच प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. आता हे झालं क्वालिफिकेशन. बघा, या ठिकाणी तुम्हाला माळी प्रशिक्षण प्रमाणपत्र शिक्षणक्रम याची जी इंटेक कॅपॅसिटी आहे प्रत्येक शिक्षणक्रमामध्ये, म्हणजे जे काही अभ्यासक्रम केंद्र आहेत त्या प्रत्येक अभ्यासक्रम केंद्रामध्ये 80 एवढी याची प्रवेश क्षमता आहे आणि 1 वर्षाचा हा कोर्स आहे आणि याचं माध्यम हे मराठी आहे. ओके, आता जे शिक्षणक्रम शुल्क आहे ते वार्षिक शुल्क आहे. या ठिकाणी बघा, तुम्हाला माळी प्रशिक्षण प्रमाणपत्र शिक्षणक्रम म्हणजे C1Dसाठी नोंदणी शुल्क 200, त्यानंतर पात्रता शुल्क 100, ओळखपत्र शुल्क 10, माहिती पुस्तिका शुल्क 50, त्याचबरोबर ई सुविधा शुल्क 60 आणि यानंतर इथे जे काही बाकीचे शुल्क आहे हे संपूर्ण काही 0 आहे. ओके, फक्त माजी विद्यार्थी संघ शुल्क या ठिकाणी 10 रुपये आहे. असं एकूण 430 रुपये हे शुल्क आहे, संवैधानिक शुल्क. ओके, आता जे काही शैक्षणिक शुल्क आहे, शैक्षणिक शुल्कमध्ये तुम्हाला या ठिकाणी विद्यापीठ हिस्सा 3000 आणि शैक्षणिक शुल्क शिक्षण केंद्र हिस्सा 3000 असं 6000 रुपये तुम्हाला ट्युशन फीस भरावं लागणार आहे. आणि परीक्षा शुल्क 800 आणि 880. ओके, विद्यापीठ ही थिअरी एक्झामिनेशनची 800 आणि परीक्षा शुल्क प्रात्यक्षिकचे 880 असे एकूण 1680. तर एकंदरीत मित्रांनो, तुम्हाला माळी प्रशिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रमासाठी 8180 रुपये एवढं शिक्षण शुल्क एका वर्षासाठी लागणार आहे. आता या ठिकाणी बघा, जे काही शिक्षण केंद्र आहेत, कोणकोणत्या शिक्षण केंद्रामध्ये या ठिकाणी तुम्हाला माळी प्रशिक्षण घेता येणार आहे ते आपण या ठिकाणी बघूयात. बघा मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही अमरावती विभागातील असाल, ओके, तर तुम्हाला या ठिकाणी माळी प्रशिक्षण जो कोर्स आहे तो करण्यासाठी तुम्हाला कृषी विज्ञान केंद्र Durgapur, Badnera, Shivaji college of agriculture Amravati या ठिकाणी नाही आहे, परंतु शिवाजी कॉलेज ऑफ हॉर्टिकल्चर या ठिकाणी आहे. ओके, त्यानंतर Samarth college of agriculture Deulgaon Raja, Ganpatrao Ingale college of agriculture Jalgaon Jamod, Vivekananda college of agriculture Hivra Ashram, त्यानंतर या ठिकाणी Rajabhau Deshmukh college of agriculture Tiwasa येथे नाही आहे. परत या ठिकाणी Marutrao Wadphale college of agriculture Yavatmal या ठिकाणी देखील नाही. त्यानंतर कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर रिसोड या ठिकाणी देखील तुम्हाला करता येईल. आणि तुम्ही जर छत्रपती संभाजीनगर या विभागातून असाल तर मित्रांनो तुम्हाला जे काही स्टडी सेंटर आहेत ते आहेत KSK college Nagar road Beed, त्यानंतर कृषी विज्ञान केंद्र खरपुडी जालना, त्यानंतर college of agriculture Georai Tanda और Chhatrapati Sambhajinagar, CSPA college of agriculture Ashti Beed, Ranganath Maharaj college of agriculture Nahwa Jalna, Aditya college of agriculture Beed. Okay, आता मुंबई रिजनमध्ये असाल तर तुम्हाला या ठिकाणी कृषी विज्ञान केंद्र BSKKV Roha Raigad, त्यानंतर college of agriculture Achaloli Mahad Raigad, college of agriculture Saralgaon Thane, okay, या ठिकाणी उपलब्ध आहेत. नागपूर रिजनमध्ये तुम्ही असाल तर तुम्हाला Anand Niketan college of agriculture Warora या ठिकाणी हे कॉलेज नाही आहे. Okay, government college of agriculture नागपूरला आहे. त्यानंतर Keval Ramji Harde college of agriculture Charmoshi या ठिकाणी देखील माळी कोर्स उपलब्ध आहे. तुम्ही जर नाशिक रिजनमधून असाल तर बघा तुम्हाला भरपूर कॉलेजच्या संधी या ठिकाणी आहेत. कृषी विज्ञान केंद्र Dahegaon Ahmednagar, MS college of horticulture Malegaon Nashik, कृषी विज्ञान केंद्र ycmou Nashik, त्यानंतर MVPs KDS Patil college of agriculture Nashik, त्यानंतर तुम्हाला कृषी विज्ञान केंद्र Pal Jalgaon, college of agriculture Sonai Ahmednagar, Sadguru college of agriculture Mirajgaon Ahmednagar, नंतर college of agriculture Babhulgaon Nashik, rural education society college of agriculture Loni, college of agriculture Vidghat Ahmednagar, college of agriculture Ghargaon Ahmednagar, Navalbhau college of agriculture Amalner, KK Wagh college of agriculture Nashik अशा पद्धतीचे तुम्हाला त्या ठिकाणी अभ्यास केंद्र उपलब्ध आहेत. आता पुणे रिजनमध्ये बघा कॉलेज ऑफ जे Shivaji Raje college of agriculture Phaltan Satara या ठिकाणी आहे आणि Dadasaheb Mokashi college of agriculture Rajmachi Satara या दोनच ठिकाणी पुणे रिजनमध्ये तुम्हाला या ठिकाणी माळी प्रशिक्षण कोर्स करता येईल. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील तुम्हाला फक्त Mohanrao Kadam college of agriculture Kadegaon, Shahu college of agri business management Sangli, Chhatrapati Shivaji college of agriculture Kirlos Sindhudurg आणि Sahyadri college of agriculture Yashwantnagar Karad या ठिकाणी तुम्हाला माळी कोर्स कंप्लीट करता येईल. तुम्ही जर नांदेड रिजनमधून असाल तर बघा, तुम्हाला नांदेड रिजनमधून कृषी विज्ञान केंद्र जिंतूर रोड परभणी, कृषी विज्ञान केंद्र तोंडापूर हिंगोली, कृषी विज्ञान केंद्र Sagroli Nanded, college of agriculture Tondapur Hingoli, college of NSB college of agriculture Markhel Nanded आणि कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर उदगीर लातूर इत्यादी ठिकाणी तुम्ही माळी कोर्स हा कंप्लीट करू शकता. ओके मित्रांनो, तुम्ही कोणत्याही रिजनमध्ये आणि कोणत्याही कॉलेजला तुम्ही ॲडमिशन हे या ठिकाणी घेऊ शकता. आता बघा, माळी प्रशिक्षण शिक्षणक्रम आहे एक वर्षाचा. याचा जो अभ्यासक्रम आहे, आता या अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला बागकामाची मूलतत्वे आणि कार्यपद्धती, फळे, भाजीपाला व फुलझाडांची लागवड, रोपवाटिका व्यवस्थापन, प्रांगण असे 4 अभ्यासक्रम हे एक वर्षामध्ये कंप्लीट करायचे आहेत, जेणेकरून तुमचा हा अभ्यासक्रम पूर्ण होईल. ओके, अशाच पद्धतीची माहिती आपण बाकी कोर्सविषयी देखील घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Thank you.